तर विषय कसा होता माहिती काय, आजपासून नवीन वर्ष चालू होतंय. मग म्हणलो जरा आज काहीतरी चांगलं करूया म्हणलो. मग काय डायरेक्ट येऊन अभ्यास करीत बसलो. जरा म्हणलो आज नवीन वर्ष चालू होतंय, त्यामुळे अभ्यास करून घेऊया. मग 10 वाजता आवरून म्हणलो आता जाऊया अकॅडमीला. आणि म्हणलो जरा आज लवकर जायला लागतंय, कारण नवीन वर्ष चालू होतंय हो, जरा आज लवकर जायला लागतंय. जाऊन बघतोय तर काय उद्या 4 दिवसांनी उजाडल्याला. अकॅडमी झाली आता म्हणलो जाऊया उद्याला घेऊन रूमवर. आणि पुढे जातोय तोपर्यंत काय माहितीये काय, शाळेतली या पोरात की नाही भावांनो आपल्याला लय सपोर्ट करतात. एवढ मराठी शाळेची पोरं. न डायरेक्ट आता आलो रूमवर आणि रूमवर निघालेलो कोटी तीर्थ मंदिरात. आज गुरुवार असल्यामुळे म्हणलो लवकरच जाऊया. सोम्या मी तीन सगळी निघालेलो आणि तिथं गेलो. तिथं जाऊन बघतोय तर काय आज लय गर्दी होती. लय गर्दीचं कारण म्हणजे आज 1 तारीख आणि गुरुवार बी एकाच दिवशी आले, त्यामुळे लय गर्दी होती. पुढं मंदिर आणि काय तिथं जाता जाता इथं मध्ये व्यायामाचं साहित्य लागलं. पोरं काय मग ऐकतात होय. सोम्याचं तर काय बोलायलाच नको. सोम्या तर असं बारकं पोरगा असल्यावर जाईल तिथं सगळीकडे बसतोय. याचं तर काय वेगळंच, अंगावर नाही मास आणि काय वेगळंच. सोम्याला म्हणलो आता जाऊया चल, तुलाच वेळ होणार, आम्हाला काय नाही. ह्यो काय ऐकायचं नावच घेना, बघील ते ह्याच्यावर बसतोयच ह्यो. बारकं पोरगं नसते का तसंच. सगळी मस्ती करून झाली. आता म्हणलो मंदिरात जाऊया म्हणलो, आता पाया पडून घेऊया. तिथं एकदाच गेलो आणि पाया पडून घेतलं आणि पोरांनी म्हणलं आता चला जाऊया, कारण सोम्याला लय वेळ होणार होता. सगळे पोरं निघालो आणि त्यात विषय झाला म्हणजे पुढे येऊन बघतोय ट्रॅफिक जाम झालं. आज लय गर्दी होती भावांनो. बरोबर 6:30 तिथनं निघलो आणि बरोबर 7 वाजेपर्यंत रूमवर आलो निवांत.
लाईक करा, शेअर करा आणि आपल्या भावाला लाईक करायला.